नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं जी के कट्टा या युट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण कम्प्युटर जनरल नॉलेज प्रश्न, जे की तुम्हाला कॉम्प्युटरबद्दल माहिती असणे गरजेचे आहे, कारण एम पी एस सी आणि इतर सरकारी सरळ सेवा परीक्षेमध्ये संगणकासंबंधित सामान्य ज्ञानाचे प्रश्न नेहमीच विचारले जातात. म्हणून या व्हिडिओमध्ये आपण कॉम्प्युटर रिलेटेड इम्पॉर्टंट क्वेश्चन पाहणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर पाहूया पहिला प्रश्न. तर पहिला प्रश्न आहे, जर इंटरनेटद्वारे तुमच्या संगणकामध्ये व्हायरस आला तर तुम्ही तो काढून टाकण्यासाठी कशाचा वापर कराल? A file cleanup, B disk cleanup, uninstall, D antivirus. योग्य उत्तर आहे डी अँटीव्हायरस. पुढील प्रश्न, रिकामी जागा हे डेटा व प्रो डेटा व प्रोग्राम स्टोअर करण्यासाठी वापरतात. A menus, B file, C recycle bin, D यापैकी कोणतेही नाही. उत्तर माहिती असल्यास कमेंट करून सांगा. योग्य उत्तर आहे बी फाईल. पुढील प्रश्न आहे, मायक्रोसॉफ्ट कंपनीचे सर्च इंजिन कोणत्या नावाने ओळखले जाते? A Windows, B Bing, C Explorer, D Excel. तुमचे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी बिंग. पुढील प्रश्न आहे, डेटाबेस हा रिकामी जागा यांचा संग्रह आहे. A information, B records, C नावे, डी फाईल्स. चॅनल नवीन असताना विद्यार्थी मित्रांनो तर सबस्क्राईब करायला विसरू नका. योग्य उत्तर आहे डी फाईल्स. पुढील प्रश्न आहे, संगणकात छापील प्रतिमा साठवण्याकरिता वापरण्यात येणाऱ्या उपकरणास काय संबोधले जाते? A monitor, B printer, C scanner, D यापैकी काही नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सी स्कॅनर. पुढील प्रश्न आपण पाहणार आहोत, एच टी टी पी चे फुल फॉर्म म्हणजे एच टी टी पी चे पूर्ण नाव काय आहे? A hypertext markup protocol, B hypertext transfer protocol, C hypertext transfer process, D यापैकी काही नाही. योग्य उत्तर आहे बी हायपरटेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल. पुढील प्रश्न आहे, कॉम्प्युटर सुरू किंवा पुन्हा सुरू करण्याला सिस्टीमचे रिकामी जागा करणे म्हणतात. A booting, B copying, C pasting, D multitasking. तुमचे योग्य उत्तर आहे ए बुटिंग. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी डब्ल्यू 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 तयार करणारा शास्त्रज्ञ कोण होता? A Tim Berners Lee, G B James Gosling, C Linus Torvalds, D Andrew Tanenbaum. योग्य उत्तर आहे ए टिम बर्नर्स ली. पुढील प्रश्न आहे, वेबसाईट वरील प्रथम पेज म्हणून काय ओळखले जाते? A home page, B web page, C first page, D यापैकी काही नाही.
योग्य उत्तर आहे ए होम पेज. पुढील प्रश्न आहे, संगणकात वापरण्यात येणाऱ्या बायनरी नंबर पद्धतीचे स्वरूप कसे असते? ए शून्य ते नऊच्या स्वरूपात, बी शून्य ते एकच्या स्वरूपात, सी ए ते झेड यांच्या स्वरूपात, डी यापैकी काही नाही. योग्य उत्तर आहे बी शून्य ते एक यांच्या स्वरूपात. पुढील प्रश्न आहे, एफ टी पी चे पूर्ण नाव काय आहे? A file transfer protocol, B file transfer protocol, C filter transfer protocol, D full transfer protocol. योग्य उत्तर आहे बी फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल. पुढील प्रश्न आहे, माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार हा कायदा कशासाठी आहे? ए सायबर कॅफे, बी फसवणूक, सी सायबर गुन्हे, डी यापैकी काही नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए सायबर कॅफे. पुढील प्रश्न, संगणकाची प्रोसेसिंग स्पीड कोणत्या एककात मोजली जाते? A byte, B bit, C hertz, D second. उत्तर माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा. योग्य उत्तर आहे सी हर्ट्स. पुढील प्रश्न आहे, ईमेलचा अर्थ काय आहे? A easy mail, B electronic mail, C emergency mail, D easy take mail. योग्य उत्तर आहे बी इलेक्ट्रॉनिक मेल. पुढील प्रश्न आहे, रॅम या शब्दाचा फुल फॉर्म काय आहे? A readable access memory, B random access memory, C random accessible mail, D यापैकी काही नाही. योग्य उत्तर आहे बी रॅन्डम ॲक्सेस मेमरी. पुढील प्रश्न आहे, संगणकात फायरवॉलचा वापर रिकामी जागासाठी होतो. ए देखरेखीसाठी, बी डेटा ट्रान्समिशनसाठी, बी प्रमाणिक सी प्रमाणीकरणासाठी, डी सुरक्षेसाठी. योग्य उत्तर आहे डी सुरक्षेसाठी. पुढील प्रश्न आहे, सी प्लस प्लस आणि जावा हे काय आहे? A software, B programming language, C hardware, D यापैकी काही नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी प्रोग्रॅमिंग लँग्वेज. पुढील प्रश्न आहे, जर का एखादा कॉम्प्युटर बूट होत नसेल तर त्यामध्ये कशाची कमी असेल? A compiler, B loader, C operating system, D assembler. योग्य उत्तर आहे सी ऑपरेटिंग सिस्टीम. पुढील प्रश्न आहे, अनुपम कॉम्प्युटर कोणाद्वारे विकसित केले गेले होते? A NASA, B ISRO, C BARC, D यापैकी काही नाही. योग्य उत्तर आहे सी बार्क. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते सर्वात महाग क्रिप्टो करन्सी क्रिप्टोकरन्सी आहे? Monero, B Ethereum, C Bitcoin, D Litecoin. योग्य उत्तर आहे सी बिटकॉइन. पुढील प्रश्न आहे, आयपॅड वरील पहिले मराठी वृत्तपत्र कोणते होते? ए महाराष्ट्र टाइम्स, बी सकाळ, सी लोकमत, डी लोकसत्ता. तर तुमच्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी लोकसत्ता. पुढील प्रश्न आहे, सुरक्षित इंटरनेट वापराकरिता खालीलपैकी कोणते प्रोटोकॉल वापरले जाते? A S M T P, B H T T P, C H T S P, D H T T P S. योग्य उत्तर आहे D H T T P S. पुढील प्रश्न आहे, ईमेल प्रणालीचे कार्य खालीलपैकी कोणत्या प्रोटोकॉलने होते? A S M T P, B H T T P, C T C P, D S M M P. योग्य उत्तर आहे ए एस एम टी पी. पुढील प्रश्न आहे, माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार हा कशासाठी आहे? ए सायबर लॉ, बी संगणक, सी माहिती, डी वरीलपैकी सर्व. योग्य उत्तर आहे ए सायबर लॉ. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती बाब संगणकाचा मेंदू समजली जाते? A motherboard, B hard disk, C C P U, D वरीलपैकी सर्व. योग्य उत्तर आहे सी सीपीयू. पुढील प्रश्न आहे, कॉम्प्युटर नेटवर्कमध्ये लॅनचे फुल फॉर्म काय असते? A limited area network, B local area network, C logical area network, D land area network. योग्य उत्तर आहे बी लोकल एरिया नेटवर्क. पुढील प्रश्न आहे, विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये कोणतेही टेक्स्ट शोधण्यासाठी खालीलपैकी कोणते शॉर्टकट वापरले जाते? A C T R L plus E, B C T R L plus F, C C T R L plus Z, D C T R L plus S. योग्य उत्तर आहे जी योग्य उत्तर आहे B C T R L plus F. पुढील प्रश्न आहे, कट कमांडसाठी कोणते कीबोर्ड शॉर्टकट वापरले जाते? A C T R plus S, B C T R plus W, C C T R plus Z, D C T R plus X. योग्य उत्तर आहे D C T R plus X. पुढील प्रश्न आहे, कॉम्प्युटर कीबोर्डमध्ये एफ द्वारे वापरल्या जाणाऱ्या फंक्शन कीची संख्या किती असते? ए दहा, बी अकरा, सी बारा, डी तेरा. उत्तर आहे सी बारा. पुढील प्रश्न आहे, कॉम्प्युटर गेम्स खेळण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरले जाते? A touch surface, B touch screen, C track ball, D joystick. योग्य उत्तर आहे डी जॉयस्टिक. विद्यार्थी मित्रांनो, आपण कॉम्प्युटर संबंधित जीकेचे तीस प्रश्न घेतलेले आहे, तर तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून नक्कीच सांगा.